पहा विश्वलोक, गुरुकृपे साध्यलाने आज हा सुपंथ. विठ्ठलाच्या पायी विठ्ठल झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी विठ्ठल झाली भाग्यवंत. पाहताची होते दंग आज सर्व संत. पाहताची होते दंग आज सर्व संत. विठ्ठलाच्या पायी विठ्ठल.
राजू, मोबाईलचा स्टँड आण बरं.
विठ्ठलाच्या पायी विठ्ठल झाली भाग्यवंत. झाली भाग्यवंत. झाली भाग्यवंत. कोण सांगेल?
केतन सांग, तू सांग, उभा होय.
कोण सांगेल?
तू सांग.
काय? केतन, एकच गाणं
उभा होय, सांग. केतन, उभा होय ना. काहीच नाही करत. उभा होय. उभा होय.
कोणतं गाणं आहे ओळखा.
कोण ओळखायचं?
म्युझिकवर ओळखू आलं बघ तुम्हाला.
काहीच नाही करत. कोणतं गाणं आहे?
कोण ओळखेल?
हा? का? प्रेम की नैया? बरोबर तर सांगत आहे, मग उभं होय ना.
हो ना, घाबरते कशाला? हा?
आता नेक्स्ट, हा? तू सांगायचं.
ज्योत से ज्योत मिटाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, सबको गले से लगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो.
हे खाल टाकलं नाही वाटतं आज सोनूले. सोनूले काही टाकलं नाही खाले. राजू, जा बरं, टाक बरं. गेला होता राजू, बकेट नेऊन ठेवून ये बरं. बकेट आणते, बकेट काढून. टाक चारा तिला. तिला चारा टाक राजू.
दीप दया के जलाते चलो, दीप राख जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. जिसका न संगी साथी, ईश्वर है रखवाला.
किशोरी, त्या खुर्च्या उचलून घे.
जो निर्धन है वो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा. प्यार की मोती लुटाते चलो, प्यार की मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. कौन है ऊंचा, कौन है नीचा, भेदभाव से मारे, ज्योत से जगाते
गणपती हलवला ना?
माहित नाही.
चलो.
आता मॅडम भजन म्हणून टाका.
बहाते
गणपती म्हणून देऊ. दत्त आंघोळ करून.
होऊ दे ना.
आरती म्हणून टाका.
आता भूक लागली राहिली.
तुम्ही आंघोळ नाही केली वाटते.
नाही, मैत्री जाऊन आलो, आंघोळ केली नाही.
कोण सांगेन आता? त्यानेच हात वरती करा. कोण सांगेल?
पटकन हात वर करा.
तुझं नाव काय आहे?
काय पाहिजे?
वाल्मिक सांगेन आता.
सांग पटकन, लवकर बोला.
कोणतं गाणं कोणाला आठवलं? चेतन,
उभं हो ना.
सांग, कोणतं गाणं आहे? नाही आठवत? अरे बाबा, किती इझी आहे. तुला आठवलं? ला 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 ला. कोणतं गाणं आहे? Very good. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. लेणं घेऊ गरिबीचं चणा खाऊ खंड्यात, लेणं घेऊ गरिबीचं चणा खाऊ खंड्यात, जिना भवा वारीचं धनी मधुर माझा वाघावणी असू दे. ऐरणीच्या देवा ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
लक्ष्मीच्या हातातली चवरी भवीवर खाली, लक्ष्मीच्या हातातली चवरी
आपल्या खाली लाईट लागत नाही भाऊ. हा लाईट लागत
कोण
भवीवर खाली, इडा
लाईटच लागत.
कोण
पिडा जाईल आता किरपा तुझ्या हातात.
वायर निघाला.
सुरा संग येऊ दे,
काही नाही लागत संध्याकाळी.
आणि वायर निघाल्यावर कसं लागणार आहे?
आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे,
वायर काढून आहे ना त्याची.
नाही, चालेल, नाही लागत, सगळं होतं फक्त.
ऐरणीवर
वायर काढून असल्यावर लागणारच नाही ना.
वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
हा लागते ना.
नेक्स्ट कडवं कोणतं आहे?
मग ताई निवांत बसले.
हा, चालू आहे संगीत चालू आहे.
हां.
लिहिलं?
किती दिवसाची भेट द्यावा भेट द्यावा करेन.
झालं ना?
हो, येणंच नाही.
भेटच होईना झाली.
तुमचा ऑपरेशन चालला आहे की त्या घरी? आज चालला असेल तो.
कोणता? पिंपळगाव सापलेला?
नाही, तिथंच महागाव सापडला होता का तो केळीचे झाड हे होतं, केळीचं दुकान होतं तिथं तो फिरत होता.
हो. हो, हो. हो. हो, हो, हो.
चालला
कुठला आहे?
बंगाल.
असं का? हो, वेस्ट बंगाल म्हणे.
फोटो
ते डॉक्टर डॉक्टर वगैरे नाही झाला का दुरुस्त? पुरा? हो का?
आराम आहे. संध्याकाळी मग रात्री झोपतो.
हां. आणि ती माऊली?
ती महागाव म्हणते.
फोटो से छू.
काय म्हणते?
फक्त महागाव म्हणते.
तुम्ही म्हणा बा चांगलं, म्हणजे असं
उघडीन ती दाखवत
हं.
इंटरेस्ट आला पाहिजे की नाही
हो, हो.
फक्त महागाव म्हणते.
तुम्हाला चांगलं वाटतं की नाही. तुझं छान आहे.
तिचा अजून चाललाय
इकडच्या लेडीज काहीच म्हणत नाही, कसं ग? हा, म्हणा लागेल ना आपल्याला गाणं. हे पहा बरं कसे म्हणत आहे सगळे, है ना? बाकीचे कसे म्हणत आहे? सगळे चांगले म्हणत आहे ना? इकडे काही आपल्या चेहऱ्यावर हा भावच दिसत नाही. आता हा बाबर किती ऍक्टिव्ह झाला. काय नाव आहे तुझं? हा, दिलीपला हे सांगा शेरावाली की असं म्हणते, है ना?
हं, हं.
इकडे यांच्यात काहीच इम्प्रुव्हमेंट नाही. का बरं आता यांना?
फक्त सपना बोलते आणि हे.
आका.
आका नाही, 2 नंबर.
फोटो से छू लो
2 नंबर.
मेरा गीत अमर कर दो.
गाणं कोणतं?
म्हणा, फोटो से छू लो तुम. म्हण मालवी, मेरा गीत अमर
फोटो से मरना
कोणतं गाणं आहे?
कर दो, बन जाओ मीत मेरी, मेरी प्रीत अमर कर
त्याचं पाय आला का घे?
आला का
हो.
दिवस दुसरा अजून महिना लागते, महिनाभरात पूर्ण होतो.
बोलते किती गेलं? बोलते किती?
अलीकडला जिल्ह्यातला जिल्ह्यातला आहे, स्वर्ग सोडून पळाला म्हणजे पलीकडला ओरिसाचा आहे.
वर्ग सोडून बोलणार तेच आहे ना, तेच आहे ना फिरायला ते.
हम्म? तो पिवळा ड्रेसवाला, पिवळा ड्रेसवाला तोही चालला घरी.
नाही,
पिवळा शर्टवालाही चालला घरी.
असं का? जास्तीत जास्ती आंतरराष्ट्रीय झालं काय की?
काय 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 होटोसे, काय होटोसे, होटोसे काय रे?
आता तू इथं सांग ना.
टोपीवर टोपीवर हिला ओळखायला लावा गाणं समोर.
कोणतं गाणं आहे सांगा? दिलीपचं फेवरेट गाणं आहे ना, सांग लवकर.
कोमल तू सांग. ओळखला?
तिने फोटो से सांगितलं. ने मुझे बुलाया
ठीक आहे, ठीक, बस
इथं बस, इथं बस.
समोर जा.
मैं आया. आता आपण जेव्हा भजन म्हणतो तेव्हा आपले टाळ्या वाजले पाहिजे, हाताच्या टाळ्या वाजले पाहिजे.
ही
हा, आणि मोठ्याने म्हणायचं सगळ्यांनी, गाणे एन्जॉय करत म्हणायचं.
ही बाई
पांढरा ड्रेस.
इकडली
मुझे बुलाया
माळेगाव गिराम आहेत का?
मैं आया, मैं आया.
माळेगाव कोणते?
ओ जोता वाली, ओ मेहरा वाली,
ते
अरे माळेगाव कोणती राऊत
पहाड़ा वाली,
राऊत
सुभाष सुभाष
बुलाया शेरा वाली, मैं आया, मैं
बाळेगाव
सुभाष ते कवट्यावाल्याची पोरगी,
आया शेरा. जय माता
सुभाष राऊत कवट्यावाल्याची पोरगी आहे.
बुलाया
दिवाबऱ्या मीर मुंबई.
मैं आया, मैं आया शेरा
माळेगाव कोणती, गिराम कोणती ते?
राऊत
कोणते कशी
सारा जग है एक
ते गिराम समाजाची.
माया मावशी
बंजारा, सारा जग है एक बंजारा, सबकी
हम्म? हम्म. हा. गोरे गोरे आहे ना?
तेरे पाया, ऊंचे पर्वत लंबा ऊंचे लंबा रस्ता,
रावते. विठ्ठल रावते. हो, ते विठ्ठल रावते. हो. विठ्ठल रावते आणि पुन्हा ते दुसरं आर्णीला राहते त्याच्यातलं ते अनिल.
आया शेरा वालिए, मैं आया, मैं आया शेरा.
आम्ही आलतो, ते आमच्या मित्राच्या बायको डिलिव्हरी झाली.
मुझे बुलाया.
ते बाळ घेऊन मेलं.
शेरा वालिए,
ते पिशवी झाली तसली अशीच बसून होती खाली आणि तशीच पडली.
मैं आया शेरा. सूने मन में जल गई म्हणा ना, सूने जग में
लेकरू वाढत नाही वजनही कमी होतं. त्याला मोक्षधाममध्ये जाईना झालं म्हणजे मोक्षधाम शनिवाराला जाईना झालं.
तेरे पथ में साथी,
मोक्षधामला ते डॉक्टरने सांगितलं कुठल्या डॉक्टरने करावं.
तुझसे बिन मांगे मैं
त्या डॉक्टरने काहीच दिलं नाही दवा. गोळ्या ती फक्त सुट्टी झाली बाईची.
मैं आया.
सांगितलं पप्पाने असं करण्याकरिता मोक्षधाममध्ये आलो.
जय माता.
पत्रच नाही दिलं. ते डिलिव्हरी पण झाली म्हणते गाडी.
कोणती दवाखाना भरून दिली?
सरकारी आहे.
सरकारी दिली.
दिलीच नाही मग.
समजत आहे का मी काय म्हणाला?
हं?
इथं उलटच आहे.
किती पेशंट आहेत त्याच्यावर?
सगळीकडे लेडीज जास्त हुशार असते म्हणते, पण इथं दिलीप हुशार आहे नाही?
इकडं उलटच आहे.
पाचशेच्या वर झाले.
उलटच आहे, जेंट्स जास्त हुशार आहे.
हो.
पहिलं दिलीप आहे हुशार.
अन्नाचा कार्यक्रम आहे आता पुढच्या 11व्या महिन्यात.
बाया हुशारच नाही, बोलतच नाही बाया.
भोजन.
कोणसा गाणं आहे? ज्याला येते त्यांनी सांगू नका, ज्याला येत नाही ते नवीन माणसाने सांगा.
शर्मा आहे ना तुमच्या हं?
नाही ग राणी.
व्यवस्थित आहे.
आपण पेशंट पाठवलं ना. हं? ते
चेतन येते का? सांग. व्हेरी गुड चेतनने छान म्हटलं. कोणतं आहे? मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया. हेच म्हणायचं आहे ना?
केतन तू भीते बा.
स्वर कानात गेले ना की पटकन लक्षात राहत. म्हणजे याने काय होत आहे, स्वर आपण ऐकत आहे, मेंदूपर्यंत जात आहे ना.
केतन.
तुमचं मेंदू तुम्हाला सांगत आहे की अरे नाही, हे गाणं हे नाहीये, म्हणजे तुम्ही बरोबर विचार करत आहे, है ना? मग हे असं विचार करणं आपल्याला आवश्यक आहे ना. म्हणा, मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया.
नाही, हे झालं की नाही?
मुझे तेरी
झालं का?
ते बी का?
सहारा मिल गया
असं का? नाही नाही, हे होय.
नहीं आता,
हे जुनीच वाटते. झाली जुनी.
नहीं आता सहारा मिल गया होता, मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता. न था मंजूर किस्मत को, न थी मर्जी बहारों की, नहीं तो इस गुलिस्तां में, नहीं तो इस गुलिस्तां में
व्हिडिओ कॉल उचला ना, व्हिडिओ कॉल उचला ना, व्हिडिओ कॉल उचला.
मुझे तेरी
फोटो उचलला? उचललाच नाही ना.
सहारा मिल गया.
इथं नंददीपला होतो.
नहीं आता
हा, यवतमाळला गेलो ते जुन्याच्या बायको खिचडा झाला ना.
होता.
हम्म. ते बाळ वारलं पोराचं. पोरग. हो. हम्म. उचलला नाही तर उचलला, 1-1.5 लाख रुपये सांगितले. आणि शक्यताच नाही, गॅरंटी वॉरंटी सांगितली दोघांची. तरी बी तरी पण चार जण तरी 12-13 हजार रुपये दिले नाही म्हणून इकडे यवतमाळला आलो मी. हम्म. हम्म. हो. काल केलता कोणता तरी फोन. काय माहिती बाबा, काय जात राहते होत नाही नाही होत नाही,
सहारा मिल गया
हम्म. काम नाही, उडी गिऱ्हाईक नाही, काही नाही. हम्म.
तेरी मोहब्बत का सहारा गया
हा. हो. हम्म.
अगर एक बार नहीं आता किनारा मिल गया.
हो. हो. नाही, व्हिडिओ व्हिडिओ कॉलमध्ये उचल चाल म्हणलं.
ओ ताई.
हम्म. ठीक आहे. हो, मी येतो जाऊन, मला वेळ लागते.
मिली है चांद जिसको ये उनकी अपनी किस्मत है. मुझे अपने मुकद्दर से, मुझे अपने
एक मावशी दुरुस्त कोण कोण होऊन येतच आहे वाटते. एक मावशी दुरुस्त होऊन.
बघ ना, समोर आहे दुरुस्त येतेस.
हो, त्याच्यावालीच आहे वाटते.
ते पोरगी दुरुस्त येते, ते पोरगी.
तुम्हाला मदत भेटते थोडीच.
गोळ्या बंद झाल्या का बघ तिथे.
ते हां.
समजत आहे का?
त्याची गोळ्या पुढे पुढे दाखवलं पाहिजे म्हणून.
किती गाणं झाले?
हो.
करेक्ट सांग.
पण सरकारी फंडातून होतं का?
सहा झाले ना? आता आपण पेटीवर गाणे ओळखले ना. आता मी तुम्हाला असंच सांगते.
हम्म.
कोण ओळखेल सांगा बरं.
ते लावून द्यायचं गाणं.
हम्म.
पहिलं गाणं कोणतं घेतलं आपण? पहिलं सगळ्यात पहिलं. सांगा ना.
हम्म.
लावायचं ना? कोणतं गाणं घ्यायचं?
एम्पली नाही लावला का? एम्पली नाही लावला?
लावू.
शिक्का बनला तुमचा. प्रत्येक याच्यावर शिक्का मारून सही करून देता madam.
The Bluetooth device is ready to pair.
तुमच्या मांडी घाल. मांडी, मांडी, मांडी अशी घालत असते दोन्ही. हां.
कोणत्या कुठलं?
धुळे.
हो, इकडे गाणं.